नमस्कार मित्रांनो, मी Niesh shinde तुमचं आपल्या MutipleInfos या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची eKYC चालू आहे आणि त्या eKYC बद्दल एक नवीन अपडेट आला आहे मित्रांनो, आणि त्या संबंधित आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला Subscribe करा आणि Subscribe करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करा, त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओचे अपडेट तुमच्या मोबाईलवरती येऊन जातील. तर मित्रांनो चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची eKYC सध्या सुरू आहे. तर आपण याच्या आधी एक व्हिडिओ तयार केला होता मित्रांनो. तर 18 सप्टेंबर 2025 रोजी महिला व बालविकास मंत्रालयाकडून एक GR इथे आला होता. तर त्या GR मध्ये सांगण्यात आलं होतं की लाडकी बहीण योजनेची eKYC सर्व लाडक्या बहिणींना करणे अनिवार्य आहे आणि त्यासाठी 2 महिन्याची मुदत इथे देण्यात आली होती. तर मित्रांनो 18 सप्टेंबरपासून तर 18 नोव्हेंबरपर्यंत ही मुदत देण्यात आली आहे. परंतु मित्रांनो यामध्ये जी वेबसाईट दिली आहे eKYC करण्यासाठीची, तिचे भरपूर सारे प्रॉब्लेम आहेत. बऱ्याच जणांना eKYC करताना भरपूर साऱ्या अडचणी इथे येत आहेत. त्याच्यामध्ये OTP येत नाही, त्यामध्ये साईट हँग होते, OTP येतो तर तिथे कॅप्चा कोड टाकायला बॉक्स असतो, तो कॅप्चा कोड टाकण्यासाठी तिथे बॉक्स नसतो किंवा OTP भरपूर साऱ्या उशिराने येतो आणि OTP आल्यावर जेव्हा आपण OTP टाकायला जातो तेव्हा ती साईटचं जे काही टायमिंग असतं ते संपून जातं. तर अशा प्रकारच्या भरपूर साऱ्या अडचणी बऱ्याच साऱ्या लाडक्या बहिणींना येत आहेत. तर यामध्ये एक दिलासादायक बातमी आली आहे मित्रांनो. आता जे महाराष्ट्रामध्ये ज्या ठिकाणी भरपूर सारा पाऊस झाला होता, भरपूर सारा ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालं होतं, असे जे काही पूरग्रस्त, असे जे काही अतिवृष्टीग्रस्त जे तालुके आहेत त्या तालुक्यातील लाडक्या बहिणींसाठी आता लाडकी बहिणीची eKYC करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. आता जे जे तालुके अतिवृष्टीग्रस्त किंवा जास्त पाऊस ज्या ठिकाणी झाला होता त्या ठिकाणी ज्या ज्या लाडक्या बहिणी राहतात त्या सर्व लाडक्या बहिणींना आता eKYC करण्यासाठी 15 दिवसांची अतिरिक्त मुदतवाढ करण्यात आली आहे. तर मित्रांनो आता इतर ज्या लाडक्या बहिणी आहेत, इतर जे काही जिल्हे आहेत महाराष्ट्रातले पूरग्रस्त तालुके किंवा पूरग्रस्त विभाग सोडून तेथील सर्व लोकांना 18 नोव्हेंबरपर्यंत ही मुदतवाढ दिली आहे. परंतु जे तालुके, जे जिल्हे किंवा जो विभाग अतिवृष्टीग्रस्त किंवा पूरग्रस्त झाला आहे त्यांना 18 नोव्हेंबरपासून 15 दिवसांची अतिरिक्त मुदतवाढ देण्यात आली आहे. आता मित्रांनो अशा ठिकाणी ज्या महिला राहतात, अशा ठिकाणी ज्या लाडक्या बहिणी राहतात त्यांच्यासाठी आता 3 ते 4 डिसेंबरपर्यंत त्या लाडक्या बहिणी eKYC करू शकतात. त्याच्यामुळे अशा ठिकाणच्या ज्या काही महिला आहेत त्यांनी काळजी करण्याचे कारण नाहीये, कोणीही घाई करू नका, कारण की जी लाडक्या बहीण योजनेची वेबसाईट आहे ती अजून सुद्धा व्यवस्थितपणे काम करत नाहीये. तर मित्रांनो 7 ते 8 दिवसांआधी आपल्या राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडमांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवरती आणि सोशल मीडिया अकाउंटवरती एक माहिती दिली होती की जे काही OTPचा प्रॉब्लेम येत आहेत वेबसाईटवरती, तो OTPचा प्रॉब्लेम क्लिअर करण्याकरता जो काही तांत्रिक विभाग आहे तो कामाला लावला आहे किंवा तांत्रिक विभागाकडे ही जी काही अडचण येत आहे ती सोडवण्यासाठी त्यांना काम देण्यात आलं आहे. तर लवकरात लवकर ही वेबसाईटवरती जे काही प्रॉब्लेम येत आहेत, जे काही OTP error येतोय किंवा जे काही इतर समस्या येत आहेत eKYC करताना, त्या सर्व समस्या लवकरच दूर होतील असं त्यांनी सांगितलं होतं. परंतु या गोष्टीला आता 7 ते 8 दिवस उलटून गेले तरीसुद्धा तुम्ही eKYC करण्यासाठी जर का गेलात तर तुम्हाला जे आधी प्रॉब्लेम येत होते ते प्रॉब्लेम तुम्हाला आत्तासुद्धा दिसू शकतात. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे जेव्हा तुम्ही eKYC करायला जातात, एकतर वेबसाईट लवकर ओपन होत नाही. वेबसाईट ओपन झाल्यानंतर जेव्हा तुम्ही तुमचं आधार कार्ड नंबर टाकता आणि OTPसाठी जेव्हा तुम्ही OTP send या बटनावरती क्लिक करता तेव्हा OTP send होत नाही. OTP send होतो तर तो लवकर मोबाईलवरती येत नाही आणि OTP आल्यावर जेव्हा तुम्ही OTP टाकायला जाणार तेव्हा जो काही टाईम असतो मित्रांनो तो टाईम संपून जातो आणि तुम्हाला पुन्हा तो तुम्हाला आधार नंबर टाकावा लागतो आणि पुन्हा पुन्हा तुम्हाला ही प्रक्रिया करावी लागते. आता मित्रांनो बऱ्याच साऱ्या लाडक्या बहिणींनी याच्यामध्ये eKYC त्यांची पूर्णसुद्धा केली आहे, परंतु याच्यामध्ये दिवसाला तुमची eKYC होत नाही. त्याच्यामध्ये तुम्हाला रात्री उशिरा तुम्हाला eKYC करावी लागते आणि रात्री उशिरा जरी तुम्ही eKYC केली किंवा पहाटे केली तरीसुद्धा तुम्हाला 2 ते 3 वेळा पुन्हा पुन्हा तुमची eKYCची प्रक्रिया करावी लागते. तेव्हा कुठे जाऊन 3-4 वेळा तुम्ही ट्राय करतात तेव्हा 3-4 वेळा ट्राय केल्यानंतर तुमची एखाद वेळेस तुमची eKYC successful होऊ शकते. तर अशा प्रकारचे भरपूर प्रॉब्लेम तिथे येत आहेत. आता या अनुषंगाने मित्रांनो ज्या पूरग्रस्त किंवा अतिवृष्टीग्रस्त जो भाग आहे या ठिकाणच्या ज्या काही महिला लाडक्या बहिणी आहेत किंवा त्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी 15 दिवसांची मुदतवाढ देण्यात आली आहे. परंतु मित्रांनो आता जे काही पूर्ण महाराष्ट्रातील महिला आहेत, आता वेबसाईटवरचा हा प्रकार पाहता किंवा अशा प्रकारचे जर वेबसाईट चालली किंवा अशा प्रकारे जर eKYC होत राहिली, दिवसा जर तुम्हाला वेबसाईट व्यवस्थित चालत नसली तर याच्यामध्ये मला नाही वाटत की 2 महिन्याच्या आतमध्ये eKYC कोणाची होऊ शकते. त्याच्यामुळे याच्यामध्ये अजून 2 महिने वाढ करण्याची आवश्यकता लागू शकते. परंतु मित्रांनो 18 नोव्हेंबरपर्यंतच eKYCची मुदत देण्यात आली आहे आणि पूरग्रस्त भागाला 15 दिवसांची अतिरिक्त मुदतवाढ देण्यात आली आहे. तर लवकरात लवकर ही वेबसाईट व्यवस्थितपणे चालू व्हावी किंवा तिचं काम सुरळीतपणे व्हावं. तर अशा प्रकारचा हा मेसेज होता मित्रांनो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कृपया जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर का तुम्ही अजूनपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.